तू अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी कूर गोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी कूर गोडी. तुझ्या नाकात आहे नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. नाकात आहे नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. हा नंद्याचा खट्याळ काना, करतो गोकुळात धिंगाणा. हा नंद्याचा खट्याळ काना, करतो गोकुळात धिंगाणा. तुझी ओढी लगवेनी त्या भरल्या ग बाजारी. तुझी ओढी लगवेनी त्या भरल्या ग बाजारी. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझी रंगाने भिजवेल साडी, राधे करू नको मस्करी. तुझी रंगाने भिजवेल साडी, राधे करू नको मस्करी. मी गातो गवळणीला, ऐक तू माझं जरा. मी गातो गवळणीला, ऐक तू माझं जरा.
अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लई नखरा.